नमस्कार, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. खूप दिवसांच्या सुट्टीनंतर आज मी व्हिडिओ अपलोड करत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाला लजपत राय यांच्याविषयीची थोडक्यात माहिती मी तुमच्यासमोर सादर करत आहे. आपली भारतभूमी ही नेहमीपासूनच वीरांची भूमी म्हणून ओळखली जाते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात असे अनेक वीर होऊन गेले ज्यांनी देशासाठी आपल्या प्राणाची पर्वा न करता बलिदान दिले. त्यातीलच एक वीर म्हणजे पंजाबचे लाला लजपत राय. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात लाला लजपत राय हे असे स्वातंत्र्य सैनिक होते ज्यांनी देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. लाला लजपत राय यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट साली पंजाबमधील मोगा जिल्ह्यात एका जैन परिवारात झाला. त्यांचे वडील राधाकृष्ण अग्रवाल हे प्राध्यापक व प्रसिद्ध उर्दू लेखकही होते. लाला लजपत राय यांना लहानपणापासूनच वाचन व लेखनात रुची होती. त्यांनी अठराशे पंच्याऐंशीमध्ये वकिली परी वकिलीची परीक्षा उत्तीर्ण केली आणि हिस्सार येथे वकिलीचा व्यवसाय सुरू केला. अठराशे सत्त्याण्णव व अठराशे नव्याण्णवमध्ये देशात आलेल्या दुष्काळ पीडितांची त्यांनी तन मन धनाने सेवा केली आणि एकोणावीसशे पाच साली बंगालचे विभाजन करण्यात आले तेव्हा लाला लजपत राय यांनी सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि बिपिनचंद्र पाल यांसारख्या देशभक्तांसोबत मिळून आंदोलने केली. त्यांना अनेक वेळा अटकही झाली. पुढे ते ब्रिटनला गेले व तेथे अमेरिकेला गेले. तेथे न्यूयॉर्कमध्ये त्यांनी यंग इंडिया हे पुस्तक लिहिले. इंडियन इन्फॉर्मेशन ब्युरोची स्थापना केली. होमरूल लीगची स्थापना केली. पुढे ते भारतात परत आले. एकोणावीसशे एकोणावीस साली जालियनवाला बाग हत्याकांड यांच्या विरोधात पंजाबमध्ये प्रदर्शन व असहयोग आंदोलनाचे नेतृत्व केले. नंतर पुढे अठराशे अठ्ठावीस एकोणावीसशे अठ्ठावीसला कमिशन भारतात आले तेव्हा त्यांचा विरोध मोठ्या प्रमाणात लोकांनी केला. सायमन गो बॅक, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा केल्या. मिरवणूक काढून विरोध करण्यात आला, पण इंग्रजांनी या आंदोलकांवर लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये म्हणजेच लाठीमारामध्ये लाला लजपत राय यांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्या डोक्यावर जबरदस्त मार लागला. तेव्हा शेवटच्या भाषणात ते म्हटले, शरीरावर लागलेल्या एक एक घाव ब्रिटिश साम्राज्याच्या मृत्यूचे कारण असेल. त्यांच्यावर झालेल्या लाठीचार्जमुळे सतरा नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठावीसला त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या या मृत्यूने भगतसिंग यासारख्या देशभक्तांना जागृत केले. त्यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी एका महिन्यातच त्या पोलीस अधिकाऱ्याची सॉन्डर्स यांची भगतसिंग व चंद्रशेखर आझाद यांनी हत्या केली. मैत्रिणींनो, मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ही माहिती, हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.